नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा आज मी नवीन मॅक्सी घातली बघा. ह्यांनी रात्री घेतल्यात मॅक्सी, बरमुडा, टी शर्ट वगैरे. पोरींना सगळ्यांना कपडे घेतली, दप्तर वगैरे आणलं काल. तर बघा आता नाश्ता वगैरे सगळं झालं आहे. तिकडची भांडी होती पडलेली, ती सगळी भांडी घासली ती. आणि मग आता निवांत बसले. आता दीदी जेवण बनवते दुपारच्याला. तर बघा आता आम्ही पिक्चर बघत बसलो आहे सगळे. आज हे बी घरी, यांचं पोट बिघडलं या त्यामुळं. बघा आताशीच भात घेऊन आली आहे. अर्धा भात कुठे गेला?
दीदीने काढला.
का तिनं बेसनाच्या पोळ्या आणि वरण भात बनवलेला आहे. पाव बी आणला, कारण की त्या संग खायला खूप छान लागतो बेसनाच्या पोळी संग, आहे ना दीदी? झाली का चांगली डाळ? मीठ बीठ आहे का व्यवस्थित? चालन सर्वांनी या जेवायला. आता जेवायला बसतोय आम्ही. आणि भूताची शाळा पिक्चर लावला ते बघा, पहिला सीन. शिडी आहे काय? तर बघा एक पत्रा ठोकते ती, फळी वगैरे कागद वगैरे लावतोय आणि शिडी पकडून उभी राहिली आहे. कालवाले करते ती कामं करताना, घरातली बाहेरची कामं बरोबर होत. चिडाचिडीला असते आमच्याकडं.
तिथं आहे पप्पा त्यांच्या खिडकी इथं.
जिसे अजाण बाहू रूप, जी पूर्ण ब्रह्मस्वरूप.
तर बघा पाऊस किती येतोय हा. पडदा लावला.
C I D.
तर बघा पाऊस कसा आलाय ते. तर बघा आता दवाखान्यात चाललोय आपण. चला सांगते पुढे. रात्रीचे पावणे अकरा झाले ती दवाखान्यात आली. हाय का चालू? हाय चालू आहे पण हे चला जाऊया आपण. तर औषधं घेतले. तर बघा दवाखान्यात गेलेली, कारण की ना कालपासून ना दम लागल्यागत होतं. तर डॉक्टर बोलले ती जरा रक्त चेक करायला, परत थायरॉइड वगैरे चेक करायला सांगितले. कारण की आता एक दीड महिना झाला जुंबा क्लास नाही, योगा नाही, म्हणजे शरीर हालचालच नाही, त्याने बी त्रास होत असेल. वजन अचानकच एवढं वाढलं माझं, दोन तीन दोनच दिवसात एवढं कमी होतं, अचानक वाढलं एवढं सारं, त्याने मला त्रास व्हायला लागला. तर आता बघा आणि त्यात पोट बी साफ नाही होत, म्हणून मग औषध आणले, पोट साफ तिथंच पिले दवाखान्यात. हे बघा पिली तेव्हा जाऊन जा आता बरं वाटायला लागले. माहिती का? चला, व्हिडिओ कसे वाटले? तर व्हिडिओ बनवायला टाईम नाही भेटत, तब्येत डाऊन झाली इकडं आल्यापासून. इकडं तिकडच्या वातावरणानं खाणं पिणं पचना व्हायना, त्याने पण त्रास व्हायला लागला आहे. तर आता कसे गावाला व्हिडिओ सगळे होते सोबत, त्यामुळं बन इथं काय आपलं रेग्युलरचं रुटीन असतं. गावाला जसं बाहेर जाऊ शकतो, व्हिडिओ बनवू शकतो देवळात, तसं इथं नाही. इथं आपलं घरचंच असणार. तरी बी आमचे व्हिडिओ आवडले तर कमेंटमध्ये सांगा आणि पुढे पाठवत जा आणि पटापटा लाईक करा आणि व्हिडिओला.
चालू शाळा चालू होणार आहे आजपासून आमची.
हमारी जेल चालू होणार आहे.
आजपासून उद्या तिची होणार.
दीदी शाळेत जाणार आहे. दाखवते.
तर चालेल, गुड नाईट सर्वांना.